ज्या लाडक्या बहिणींकडे कोणतेही कागदपत्र नाहीत, जसे की पती आणि वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र नाही, घटस्फोटचे कागदपत्र नाही किंवा एकल माता असेल किंवा एकल महिला असेल तर तिच्याकडे पण कोणतेही कागदपत्र नाही आहे किंवा ज्या बहिणींचा घटस्फोट पण झालेला नाही आहे आणि पती पण सांभाळत नाही, अशा पद्धतीच्या अनेक अडचणी आहेत ekyc करायला. तर अशा सर्व लाडक्या बहिणी ekyc करणार कसं? तर लाडक्या बहिणी, आपणास माहीत आहे का, तुम्ही भाग 5वा याचा मोठा व्हिडिओ पाहिला का? नसेल पाहिला तर खाली सर्कलमध्ये माझा फोटो आहे, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर तुम्ही टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा. त्यामध्ये मी नवीन तुम्हाला आनंदाची बातमी सांगितलेली आहे. तुमच्यासाठी मी नवीन अपडेट आणलेला आहे. मोठा व्हिडिओ तुम्हाला त्यासाठी बघावा लागेल, त्यात सर्व सांगितलेलं आहे. मी तुम्हाला लाईव्ह कॉल रेकॉर्डिंग त्यामध्ये दाखवलेलं आहे. मी एका पुण्याचे जे मोठे खासदार आहेत, नामांकित खासदार, त्यांच्याशी मी बोललेले आहे. त्यांच्या कार्यालयात मी बातचीत केली आणि ते तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे, दाखवलं आहे.